नमस्कार, मी गुरुवर्य अंगद भाऊ दुधाळ. मी येत आहे दिनांक 22 ऑक्टोबर 2025, लिंबाळा येथे, तालुका निलंगा. मला आमंत्रित केलेलं आहे विक्रम निळकंठ माने, दूध डेअरी चेअरमन, जय भवानी दूध डेअरी चेअरमन यांनी लक्ष्मीपूजन निमित्त पाडव्याचा दिवस दिवाळीतून सुंदर असतो पाडव्याचा दिवस आणि त्या पाडव्याच्या दिवशी लक्ष्मीपूजन निमित्त छान असा भक्तिरसाचा भक्तिमय कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व गावकरी बंधू, भाविक भक्त सगळ्यांनी या गाण्यांचा आस्वाद घ्यायचा आहे. गाणी, देवीची गाणी, येडामाईची गाणी, भक्तिमय कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व देवी भक्त व सगळे आई भक्त सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. बरोबर ठीक संध्याकाळी 7 वाजता. धन्यवाद.